Hello everyone, welcome back to my channel. This is Ashwini and you are watching Dnyandhara. तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय, ते तुम्हाला आवडतायत, याबद्दल मी तुमची खूप खूप कृतज्ञ आहे. आपण घेऊन आलेलो आहोत गणित सिरीज. याच्यामध्ये आपण बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सर्व चॅप्टर कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते तुम्ही लाईक करताय, ते तुम्हाला आवडतायत, याबद्दल पण मी तुमची खूप खूप कृतज्ञता व्यक्त करते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं? गुणोत्तर आणि प्रमाण याची बेसिक एक्झाम्पल्स. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शाब्दिक उदाहरणं. तुम्ही लक्षात घ्या, गुणोत्तर आणि प्रमाण हा सोपाच टॉपिक आहे आणि प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये एक तरी प्रश्न हा असतोच. त्यामुळे अजिबात रेशो अँड प्रपोर्शनला निग्लेक्ट करायचं नाही. ते पूर्ण कॉन्सेप्ट जर तुमची क्लिअर झाली तर कुठल्याही पॅटर्नचं तुम्हाला एक्झाम्पल आलं तर ते तुम्ही पटकन सोडवू शकताय. इतकं ते सोपंच आहे, सोपंच आहे. पण तुम्ही ते केलं पाहिजे, ते प्रॅक्टिस केला पाहिजे, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला पाहिजे. ठीक आहे, <laughs> ओके. मग आपण गुणोत्तर आणि प्रमाणची शाब्दिक उदाहरणं स्टार्ट करूया. यातील एक्झाम्पल मी मागच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आलेली, म्हणजे बँकिंगसाठी वगैरे, त्यातीलही एखाद दुसरं एक्झाम्पल ॲड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला एखादं एक्झाम्पल नसेल कळलं तर ते मला कमेंटमध्ये सांगा, आपण त्यावर परत चर्चा करू. ओके, चला तर मग let's get started. Okay, गुणोत्तर आणि प्रमाण, Ratio and Proportion यांची आपण शाब्दिक उदाहरणं स्टार्ट करणार आहोत. फर्स्ट एक्झाम्पल असणार आहे, दोन संख्या 3:5 गुणोत्तरात आहेत. जर प्रत्येकामधून 9 वजा केले तर नवीन संख्या 12:23 या गुणोत्तरात येतील. मग लहान संख्या कोणती? लक्षात घ्या, एकदम सोपं आहे. दोन संख्या 3:5 या गुणोत्तरात आहेत. मग आपण ती संख्या म्हणजे सॉरी त्या संख्या फक्त समजून घ्या बरं का. त्या संख्या म्हणजे आपण 3x आणि 5x असे मानू शकतो का? हो शकतो. 3x आणि 5x. ठीक आहे. मग आपल्या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलंय? त्या संख्या, कुठल्या संख्या? 3x आणि 5x या संख्यांमधून 9 वजा केले. हा, मग बघा, 3x वजा 9 छेद 5x वजा 9 बरोबर, म्हणजे 9 वजा केल्यानंतर त्याचं गुणोत्तर कसं येणार आहे हो? तर 12:23. Got my point? बघा, एकदम सोपं होतं हे. हे झालं आपलं समीकरण. आता हे सोडवायचं आहे. ठीक आहे. आता याचा तिरकस गुणाकार करू आपण. 23 कंसामध्ये 3x वजा 23 कंसामध्ये 9 छेद आता 12 या टर्मला गुणायचं आहे. मग 12 कंसामध्ये 5x, okay, वजा 12 कंसामध्ये 9. ठीक आहे, कळलं तुम्हाला इथपर्यंत? आता हे सॉर्ट आउट करा. 23 गुणिले 3 किती? 69x वजा वजा 23 गुणिले 9 किती? 207. हा, छेद छेद बघा, 12 गुणिले 5x किती? 12 पंचे 60x. Okay, वजा 12 गुणिले 9 किती? 108. आता आपण हे असं लिहू शकतो काय हो? बघा हा, 69x वजा 207 बरोबर 60x वजा 108. मग आपण एक्सच्या टर्म एका बाजूला घेऊ आणि संख्या एका बाजूला घेऊ. 69x वजा 60x बरोबर वजा 108 अधिक 207. आता मोठ्या संख्येला अधिकचं चिन्ह आहे, त्यामुळे असं लिहिलं तरी चालतं किंवा 207 वजा 108 लिहिलं तरी चालतं. ओके, 69 वजा 60 किती? 9x वजा 207 मधून 108 गेल्यानंतर राहतात किती? तर 99. हां, मग x बरोबर 99 छेद 9 म्हणजेच x बरोबर 11. ओके, मग आपल्याला काय विचारलंय तर लहान संख्या विचारली आहे. 3x आणि 5x मध्ये लहान 3x असणार आहे. मग त्यामुळं आपण xच्या ठिकाणी 11 घालू, 3x. Okay, 3xच्या ठिकाणी 11 घालू. 11 तिक्क 33, म्हणजेच आपली लहान संख्या कोणती असणार आहे? लहान संख्या 33 असेल. बघा किती सोपं होतं. फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे गुणोत्तर आणि प्रमाणामध्ये आपल्याला जे पहिलं गुणोत्तर दिलेलं असतंय, ठीक आहे, ते गुणोत्तर दिलेलं असतंय, ते संख्या नसतात, हे विसरू नका. त्या संख्या नसतात, ते गुणोत्तर असते. पण गुणोत्तरामध्ये ती संख्या असं जेव्हा असते तेव्हा त्या प्रमाणात पण असतात हो. म्हणजे 3 3ला अंशाला आणि छेदाला जर तुम्ही 3 गुणला, हां, 3 त्रिक 9, 5 त्रिक 15, मग 9 15 हे 3 5 ह्याच्या प्रमाणात आहेत. म्हणजे त्या संख्या 9 आणि 15 पण असू शकतात. कळलं काय बघा तुम्हाला? कारण त्या संख्येचं आपल्याला काय दिलंय, हे त्या दोन संख्येचं गुणोत्तर दिलंय 3:5, म्हणजे त्या संख्या कोणत्या असतील हे आपल्याला सांगता येत नाहीये. मग त्यामुळे त्यांनी पुढे जाऊन ते कंडिशन देतात की 9 वजा केले आणि त्यानंतर त्या संख्येचं गुणोत्तर 12 23 येते. ओके, म्हणून त्या संख्या आपल्याला उत्तर ह्या पद्धतीने आपण काढू शकतो. ठीक आहे, तुम्ही हे लक्षात ठेवा, दोन संख्या म्हणजे ते गुणोत्तर आहे, त्या संख्या नाही आहेत. मग त्या संख्या कशा कन्सिडर करायचं, तर त्याला एक्सने गुणायचं आणि मग ती संख्या असत्या. जर अंशाला आणि छेदाला तुम्ही एकाच संख्येनं गुणला किंवा भागला तर ते बदलत नाही ना ते गुणोत्तर, त्यामुळं लक्षात आलं. ओके, नेक्स्ट. पेशी सर्दी आल्या त्यामुळे समजून घ्या. ओके, एका रकमेची दोन भागात विभागणी केली, ए आणि बी ही 4:3 या गुणोत्तरात असेल आणि बीचा हिस्सा 4800 रुपये असेल तर ती रक्कम काढा. ठीक आहे, बघा, एका रकमेची दोन भागात विभागणी केली, हां, एका रकमेची ए आणि बी ही 4:3 या गुणोत्तरात केली असेल. आता 4:3 केले म्हणून भांडायचं नाही, गणित आहे. 4:3 या गुणोत्तरात असेल आणि बीचा हिस्सा 4800 रुपये असेल तर ती रक्कम काढा. बघा, इथं पण पहिलं सारखंच, समजा ए म्हणजे 4x आहे, ठीक आहे, आणि बी म्हणजे काय आहे 3x. बघा, मग आपल्याला दिलंय काय, बीची किंमत किती दिली आहे 4800 रुपये. मग एक्सची किंमत आपण काढू शकतोय. ठीक आहे, मग बी बरोबर 3x, हां, बी किती आहे 4800 बरोबर 3x. मग एक्सची किंमत किती आली हो, 4800 भागिले 3. मी आता इथं डायरेक्ट लिहिते 1600. ठीक आहे, हा बघा, मग आता ती रक्कम आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, एक्सची किंमत आली, एक्सची किंमत आली, बीची किंमत आपल्याकडे आहे. मग एची किंमत काढू शकतोय आपण. ए बरोबर 4x, ए बरोबर 4x बरोबर 4 कंसामध्ये 1600. मग 16 चौक 64. हा बघा, कळलं का तुम्हाला हे कसं आलं? हे 2 0 आहे असा, साइन चौक 24 अशी 4 हजार 2 4 1 4 आणि 2 6, म्हणजे याची किंमत किती आली 4600, सॉरी 6400. ठीक आहे, इथंपर्यंत कळलं तुम्हाला. मग आपल्याला तर ती रक्कम काढायची आहे. ती रक्कम ए आणि बी, एची किंमत किती आहे, ए अधिक बी असं करू शकतो आपण. एची रक्कम 6400 अधिक बी किती आहे 4800. ओके, म्हणजे ती रक्कम किती झाली हो, हे शून्य आहे अशा, 8 आणि 4 12 2 हातच्याला 1, 6 आणि 4 10 आणि 1 11,200 रुपये.
कळलं का तुम्हाला हे? 11,200 रुपये ती रक्कम असणार आहे. आणि एक लक्षात घ्या तुम्ही, जेव्हा आपण इथं एक्सची किंमत काढतो, एक्सची किंमत किती आहे आपली 1600 रुपये आपण काढतो, ठीक आहे. त्यावेळी डायरेक्ट आपण 4 आणि 3 7x असं आपण करून एक्सच्या ठिकाणी 1600 रुपये घालून सुद्धा ही रक्कम काढू शकतो बरं का. कळलं तुम्हाला हे? पण मी सिम्प्लिफाय करून देण्यासाठी असं सोडवलं आहे. ओके, चला नेक्स्ट एक्झाम्पल. सोपाच आहे आपलं, पटकन व्हिडिओ संपून जाईल. जर 3 भावांची सरासरी वय 25 वर्ष असेल आणि त्यांच्या वयाचे गुणोत्तर 3:5:7 असेल तर सर्वात लहान भावाचे वय किती असेल? लक्षात घ्या, 3, 5, 7 हे काय आहे? गुणोत्तर आहे, त्यांची वय नाही आहे. ओके, मग त्या वया <coughs> जर ती त्यांच्या वयांची सरासरी दिली आपल्याला 25 वर्ष. सरासरी म्हणजे काय हो? आपण मागच्या 8वी 9वी 10वीमध्ये हे शिकलेलं आहे बरं का, सरासरी. जर आपण ह्या तिघांच्या वयाची बेरीज केली आणि त्याला 3नी भागलं तर जे आन्सर येणार आहे ते सरासरी असणार आहे. सरासरी म्हणजे इनफॅक्ट एक मध्य असतोय तो, ठीक आहे. म्हणजे 1 ते 10 अंकांमधला मध्य जर 5 असा असेल त्याच पद्धतीने हो, ठीक आहे. कळलं तुम्हाला हे सरासरी काय असते? आता 3ची वय आहे म्हणजे समजा आता 10, 20 आणि 30 हे वय आहे. 10 वर्षाचा एक मुलगा आहे, 20 वर्षाचा एक आहे, 30 वर्षाचा एक आहे. हे काय झालं? हे वय झाली. आणि त्यांचं 3 भावांचं सरासरी वय काढायचं असेल काय करायचं तर त्यांची बेरीज करायची आणि त्याला 3 भागायचं. 3 का भागायचं? कारण आपल्याला तिघा लोकांची सरासरी काढायची आहे नाही. जर आपल्याला 5-6 जणांचं म्हणजे किती किती संख्यांची सरासरी काढायची आहे तेवढ्या संख्येनं त्याला भागायचे. कशाला? त्या सगळ्याच्या बेरजेला त्या संख्येनं भागायचं. ओके, आता बघा इथं सरासरी आपण डायरेक्टच लिहू. सरासरी वय किती दिलेलं आहे? 25 वर्ष. हां, आणि भावांची वये किती आहेत? 3x, 5x आणि 7x. मग आपण असं एक गणित तयार करू शकतो बरं का. बघा, 3x अधिक 5x अधिक 7x छेद 3 बरोबर 25. कळलं का तुम्हाला मी काय केलं हे? ही सरासरी आहे त्या वयांची तिघा जणांच्या. जर इथं 4 जण असतील, 5 जण असतील तर आपण कशाने भागला असतं तर ते चौघं असतील तर 4 न, 5 जण असतील तर 5 न भागला असतं. ओके, हे सरासरीचा आपण एक वेगळाच चॅप्टर घेणार आहोत, एक वेगळंच लेक्चर आपण त्याच्यावर घेऊ. ठीक आहे, इथंपर्यंत तुम्हाला कळलं हे आपण कसं काढलं. आता याच्यावरून आपल्याला एक्सची किंमत काढता येते. 5 आणि 3 किती? 8. 8 आणि 7 किती? 15. म्हणजे 15x छेद 3 बरोबर 25. मग एक्स एका ठिकाणी घेऊ, ठीक आहे, बाकीच्या टर्म इकडे आणू. 25 गुणिले 3 छेद 15, 5 त्रिक 15, 5 5 25, 3 3 कॅन्सल, एक्स बरोबर 5. एक्सची किंमत किती आली? 5 आली. मग आपल्याला काय काढायचं आहे तर लहान भावाचे वय किती असेल? लहान भावाचे वय. मग 3x, 5x आणि 7x मध्ये लहान कोण आहे तर 3x लहान आहे. मग 3x मध्ये आपण ही x ची किंमत घालू. 3x, 3x च्या ठिकाणी 5 घातलं, किती आलं? 15 वर्षे. म्हणजेच लहान भावाचे वय 15 वर्षे असेल. सोपं आहे की नाही? पण ते आपल्याला कळलं नव्हतं. ह्या गणितामध्ये लक्षात ठेवण्याची गोष्ट कोणती आहे तर सरासरी. ओके, हे काय लय मोठं रॉकेट सायन्स नाही आहे. गुणोत्तर आणि प्रमाण पटकन व्यवस्थित होऊन जाते. चॅप्टर अजिबात ऑप्शनला टाकायचा नाही. नेक्स्ट एक्झाम्पल बघू आपण. एका शाळेमध्ये मुलांचे मुलींशी गुणोत्तर 3:2 आहे. त्यामध्ये 20% मुलं आणि 25% मुली या शिष्यवृत्तीधारक आहेत. तर त्या शाळेमध्ये किती टक्के विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली नाही? बघा, शिष्यवृत्ती न मिळालेली मुले, शिष्यवृत्ती मिळालेल्या मुलांची संख्या पर्सेंटेज किती आहे हो? तर 20% मुलांना शिष्यवृत्ती मिळाली आहे. मग न मिळालेल्यांची टक्केवारी किती असेल तर ती किती असणार आहे? 80%. ओके, म्हणजे 80% मुलांना त्या शाळेत शिष्यवृत्ती मिळाली नाहीये. ठीक आहे, आणि शिष्यवृत्ती न मिळालेल्या मुली किती असणार आहेत तर 25% मुलींना शिष्यवृत्ती मिळाली, म्हणजे 75% मुलींना शिष्यवृत्ती मिळालेली नाहीये. कळलं तुम्हाला इथपर्यंत? आता आपल्याला प्रश्नात काय विचारलंय? त्या शाळेमध्ये शिष्यवृत्ती न मिळालेल्या विद्यार्थ्यांची पर्सेंटेज विचारले. ठीक आहे, आता बघा पर्सेंटेज विचारले पण आपण इथं काय करणार आहोत? शिष्यवृत्ती न मिळालेल्या विद्यार्थी. आपण पहिलं काय काढणार आहोत? विद्यार्थी काढणार आहोत. ठीक आहे, म्हणजे 3x, sorry, 3:2 हे त्यांचा पर्सेंटेज आहे. मग त्या पर्सेंटेजमध्ये 3x चे 80% जर आपण काढलं तर न मिळालेल्या लोकांची संख्या येईल आपल्याला. तुमच्या लक्षात आलं काय? हे काय दिलंय? 80% पर्सेंटेज दिले. मग आपल्याला संख्या काढायची असेल तर आपण काय करणार? 3x नी काय करणार आहोत? 3x नी गुणणार आहोत. 3x गुणिले 80% अधिक 2x चे 75% म्हणजे काय आहे हो? 75% मुलींना मिळालेली नाहीये. एकूण मुली किती आहेत? 2x एवढ्या मुली आहेत. एकूण मुलींपैकी 75% जणांना शिष्यवृत्ती मिळालेली नाहीये. त्यामुळे आपण हे जर सोडवलं तर आपल्याला काय मिळणार आहे? ती संख्या मिळणार आहे. कशाची? मुलींची. आणि हे सोडवल्यानंतर काय मिळणार आहे आपल्याला? शिष्यवृत्ती न मिळालेल्या मुलांची संख्या मिळणार आहे. मग एकूण विद्यार्थी काढण्यासाठी आपण हे दोन ऍड करणार आहोत. ओके, आपण आता सोडवूयात हे. 3x गुणिले 80 छेद 100, ओके, अधिक 2x गुणिले 75 छेद 100. तुमच्या लक्षात येते काय बघा, इथंपर्यंत कळलं तुम्हाला? त्यानंतर आता 8 त्रिक 24, 0 x छेद 100, हे कसं आलं बघा, अधिक 75 दोन्ही 150 x छेद 100. कळलं? शून्यला शून्य गेले, शून्यला शून्य गेले, छेद समान आहे, बेरजेचं चिन्ह आहे, अंशाची आपण बेरीज करू शकतो. 24 अधिक 15 किती? 39 x छेद 10. हे काय झालं हो? हे झालं आपल्याला शिष्यवृत्ती न मिळालेल्या विद्यार्थ्यांची संख्या झाली. आता आपल्याला काय काढायचं आहे? त्यांची पर्सेंटेज काढायला सांगितलेलं आहे. मग बघा, पर्सेंटेज काढण्यासाठी आपल्याला एकूण काढायचं आहे. ठीक आहे, एकूण विद्यार्थी किती आहेत आपले? मुलं 3x आणि मुली 2x, म्हणजे एकूण विद्यार्थी किती आहेत? 5x. 5x पैकी 5x पैकी 29x छेद 10, ठीक आहे, म्हणजे 5x पैकी 39x छेद 10 एवढी विद्यार्थी आहेत. ही एवढ्या वेळांना, एवढ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळालेली नाहीये. ठीक आहे, 5x पैकी 39x छेद 10 विद्यार्थ्यांची जर पर्सेंटेज काढायचं असेल तर याला काय करावं लागतं? गुणिले 100.
कळलं तुम्हाला? मग आपण हे आता गणिता स्वरूपात लिहूया. 39 एक्स छेद 10 गुणिले पैकी म्हणजे काय हो, छेदामध्ये येणार हे 5 एक्स, ठीक आहे, गुणिले 100. एक्सला एक्स गेला, शून्यला शून्य गेला, पाच एके पाच, पाच दोन्ही 10. 39 multiply by 2 78%. 78% विद्यार्थ्यांना त्या शाळेमध्ये शिष्यवृत्ती मिळालेली नाहीये. आलं लक्षात सर्वांच्या? सोपं आणि महत्त्वाचं एक्झाम्पल आहे बरं का. बघा कसं कसं सोडवलंय, तुम्ही परत एकदा बघा, प्रॅक्टिस करा घरी. आपण इथं काय काढलेलं आहे, पहिल्यांदा एकदा रिवाईज घेते, जरा टफ वाटतंय. हा बघा, शिष्यवृत्ती न मिळालेली मुलं आणि मुली हे पर्सेंटेजमध्ये काढलं. त्यानंतर आपण काय केलं, त्यानंतर शिष्यवृत्ती न मिळालेली विद्यार्थ्यांची संख्या काढली. ठीक आहे, म्हणजे मूळ संख्येला जर त्या पर्सेंटेजने गुणलं तर आपल्याला ती संख्या मिळणार होती. त्यानंतर आपल्याला काय आलं, 39 एक्स छेद 10 ही काय झाली, संख्या झाली. त्यानंतर आपण 5 एक्स, 5 एक्स काय आहे हो, हे 5 एक्स आहे ते एकत्र मुलं आणि मुली यांची संख्या आहे 5 एक्स. ओके, आणि 39 एक्स छेद 10 काय आहे, तर 39 छेद एक्स, सॉरी 39 छेद 10 एक्स ही शिष्यवृत्ती न मिळालेल्या लोकांची संख्या आहे. ओके, आणि काय केलं, त्याला गुणिले 100 केलं, मग आपल्याला पर्सेंटेज आलं 78% विद्यार्थ्यांना त्या शाळेत शिष्यवृत्ती मिळालेली नाही आहे. ओके, चला नेक्स्ट एक्झाम्पल आहे. रवी आणि सुमितच्या पगाराचे गुणोत्तर 2:3 आहे. ठीक आहे, जर प्रत्येकाचा पगार 4000 रुपयांनी वाढवला तर नवीन गुणोत्तर 40:57 होईल. तर सुमितचा सध्याचा पगार किती? बघा नेहमीप्रमाणे रवीचा पगार किती आहे, 2x, सुमितचा पगार किती आहे, 3x. आपल्याला काय दिलंय, इन्क्रीमेंट करायची ऑथॉरिटी दिली आहे, त्यामुळे आपण काय केलंय, 4-4 हजारांनी इन्क्रीमेंट केली आहे. ओके, 2x अधिक 4000 छेद 3x अधिक 4000. त्यानंतर त्यांचं गुणोत्तर किती येतंय, 40:57. लक्षात आलं काय बघा, बघा 40:57 हे नवीन गुणोत्तर येते. मग आपण आता हे सोडवू, सिम्प्लिफाय करून बघू. 57 कंसामध्ये 2x अधिक 4000 बरोबर 40 कंसामध्ये 3x अधिक 4000. ओके, 57 गुणिले 2 किती हो, 114x अधिक 57 गुणिले 4000 किती, 2,28,000. ओके, बरोबर 40 गुणिले 3 किती, 120x अधिक 40 गुणिले 4000 किती, तर 1,60,000.
ओके, एक्सच्या टर्म एका ठिकाणी घेऊ आणि संख्या एका ठिकाणी घेऊ. 2,28,000 वजा 1,60,000 बरोबर 120 एक्स वजा 114 एक्स. 114 इथं अधिकमध्ये आहे, इकडे गेल्यानंतर वजामध्ये येणार. ठीक आहे, 2,28,000 ॲज it is आणि अधिक 160, सॉरी, अधिक 1,60,000 इथं आहे. आणि बरोबर चिन्हाच्या या बाजूला गेल्यानंतर काय होणार? वजा 1,60,000. ठीक आहे, आपण आता हे सिम्प्लिफाय करून काय येते हो, तर 6 8 3 0 68,000 बरोबर 6 एक्स, म्हणजे एक्स बरोबर असं नको करायला, 68,000 आणि 68,000 बरोबर 6 एक्स, दोन्ही बाजूला दोन्ही भागून आपल्याला उत्तर किती मिळणार हो? दोन्ही भागितलं तर 3 एक्स येणार इथं सुमितचा पगार काढण्यासाठी. मग आपण काय काढणार आहोत? 6 एक्सच्या ऐवजी तर 3 एक्स कसं येईल बघणार आहोत. ओके, मग 3 एक्स येण्यासाठी काय करावं लागेल? ह्याला दोन्ही भागावं लागेल. मग बरोबर चिन्हाच्या एका बाजूला जर एक क्रिया केली तर दुसऱ्या बाजूला पण तीच क्रिया करावी लागेल. ओके, मग दोन्ही बाजूला 2ने भागू. ओके, दोन्ही भागल्यानंतर काय येतं इथं? 34,000. हां, आणि इकडं काय येतंय? 3 एक्स. कळलं? मग 3 एक्स काय आहे हो? सुमितचा सध्याचा पगार 34,000 रुपये असेल. कळलं? छान होतं एक्झाम्पल. सगळे एक्झाम्पल्स महत्त्वाचे आहेत आणि I hope तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, सगळे एक्झाम्पल समजले असतील आणि नसतील समजले तर ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण परत ते रिवाईज करू. Okay, thank you.
Okay, कसा वाटला व्हिडिओ? कसे वाटलं एक्झाम्पल? सोपं आहे ना? मी सांगितलं होतं तुम्हाला सोपंच आहे, पण तुम्ही ते वारंवार प्रॅक्टिस केलं पाहिजे. आणि जर तुम्हाला इतर बुक्समध्ये जर गुणोत्तर आणि प्रमाण किंवा रेशो आणि प्रोपोर्शनचे एक्झाम्पल सापडले तर तुम्ही ते घेऊन ते सॉल्व आउट केलं पाहिजेत, म्हणजे तुमचा चॅप्टर क्लिअर होईल. आणि जर एखादं एक्झाम्पल जर उलटून पालटून जर विचारण्याचा प्रयत्न केला असेल ह्याच्यात तरीसुद्धा ते तुम्हाला लक्षात येईल की हे सोपंच होतं पण ते आपल्याला कळलं नाही. ओके, मग keep practicing and like, share, subscribe my channel. Thank you, bye bye.